नमस्कार. आजच्याला मस्त असा गावठी कोंबड्याचा बेत आहे. चालली माझी तयारी. आता हे mutton आहे, ते या भांड्यात दुसऱ्या घेऊन त्याला हळद आणि मीठ लावून घेणार आहे. आता चांगलं सगळ्या मटणाला हळद मीठ चोळून घेतलं तर दुसरी तयारी करून घेणार आहे. आता पहिल्यांदा मी वाटण भाजून घेते. 3 चमचे मी मसाल्याचा चमचे असतात ते डाळ घेतली हरभऱ्याची. तेलाचा टिपका टाकून भाजून घेणार आहे. आता धन आणि दालचिनी आणि चक्री फुलं 2-4 लवंग आहेत ते टाकून घेते. थोडीशी डाळ भाजत आली की खसखसे अर्धा चमचा, तिळे 1 चमचा पांढरा. आता हे सगळं गवळं गवळं भाजून घेते मी. आता एका ताटात काढून घेते. बाहेरच्या चुलीमध्ये आत्याने कांदा भाजून आणल्या या, ते पण कढईमध्ये थोडंसं भाजून घेणार आहे मी. जरा तेल टाकणार आहे. खोबरा मी खिसून ठेवला होता. भात शिजस्तवर भात चुलीवर शिजाय घातला आणि खोबरा खिसून घेतलं तर ते भाजून घेते. अर्धी वाटी होती.
आता चुलीवर भांड ठेवून कांदा तळून घेते.
आता इथं वाडा आल्याच आम्ही काय बेत केलाच नव्हता आणि आज ठरवलाय गावठी कोंबड्याचा, कारण आता श्रावण महिना संपला ना भाद्रपद निघलाय.
आणि 2-3 दिवस भेटते ना आपलं गणपतीच्या आधी, त्याच्यामुळे पोरं म्हणले करा.
तर कधी मध्ये असा बेत असतो आमचा. तर आज बाणाने ह्यो आखलाय बेत. वाडा आल्यास काही तर बेत केलाच नव्हता आम्ही.
आता एक खडा मसाला येतं, दालचीन, चक्री फूल, हिरव्या वेल्याच्या दोन येतं, एक काळे वेलाची, ते टाकून घेते आता.
चिमण्या पण चिवचिवाटा चालू आहे होय.
हा मग काय,
ते पण पावसाची येऊन इथं थांबते आहे.
कोटीला गावात घेऊन येते ते उलटे आत कोटी बनवायला.
हा.
आता कांदा टाकून घेते. आता कांदा मस्त तळून घेतला, mutton टाकून घेते त्याच्यात. 2 मिनिटं असं झाकण ठेवून घेते आता वर लगेच. 2 मिनिटं झाकण ठेवून चांगलं वाफलून दिलं. आता गोडा मसाला आहे ते टाकून घेते 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, मिक्स करून घेतलं. आता त्याच्यावर झाकण म्हणजे असं उतानच ठेवायला लागणार आहे. वर पाणी वतायला गरम. आता भाजलेलं वाटण वाटून घेते. कांदा आणि डाळ आणि ती एकत्र वाटणार आहे, म्हणजे कांदा बी बारीक होईल, डाळीचे आहे मिक्स केले जरा ते. आतमध्ये मटणाला पाणी ओतलं नाही अजून, वर ठेवलंय पाणी गरम. वरच्या पाण्याने आतमध्ये पाणी सुटतं आणि मग त्याच्यावर मटण मस्त असं शिजून देणार आहे मी अंगच्या पाण्यावर. अगदी मस्तच पाणी सुटलं या अंगचं. या मटणाला चव म्हणजे अंगच्या पाणी जेवढं सुटन त्याला चव लय असते. आता शिजलंय का बघते जरा, गार पाणी घेऊनच बघायला लागेल कारण भाजतंय हाताला. मस्त शिजलंय. आता हे गरम केलेलं पाणी टाकून घेते त्याच्यात. पोरांना जरा हळदी मिठाचं काढायचंय मला, थोडंसं वाटाणं टाकणार आहे त्याच्यात, खोबरं, कांदा, बाकीचं सगळं ते थोडं 2-3 चमचे त्याच्यात टाकते पाण्यात खलवून. बाकीचं हे तसंच ठेवले साईडला. आता हळदी मिठाच्या रस्याला चांगला उकळी आली आहे. एखादं पोर बारकं मागतं किंवा मामा मागत्यात, मग आपलं काढून थोडंसं ठेवलं म्हणजे मग त्यांना द्यायला गावतं.
गावठ्या कोंबड्याचा रस्सा, कोंबडीचा किंवा तलंगाचा तर रस्सा जर आपण पेलो, म्हणजे आपण जर आजारी असेल तर गावठ्या कोंबडीचा कोंबड्याचा ह्यो रस्सा, आळणी रस्सा तर पेलो ना आपण मोडा घालून झोपलो तर माणूस त्याला चांगली तरतरी पण येते खरं म्हणा.
हा हा बरं असतं केलेलं, कारण ते
आणि ह्यो रस्सा म्हणजे औषधी असतो तलंगाचा, जी न कोंबडी अंडा घालणारी म्हणजे जी लहान कोंबडी असते त्याला तलंग म्हणतात.
हा
तिचा रस्सा म्हणजे सगळ्यात भारी असतो, औषधी असतो नाही का.
असतो नेलंय पलंगाला नुसती राहून देत नाही तर बिराडाव.
काय लोक नेतात ना कोकणात हा तलंगा, हा ना तलंग म्हणजे अंडा घालायच्या अगोदर तिला तलंग म्हणायचं आणि अंडे घातले की मग कोंबडी,
हा
तर मग त्या तलंगाचा रस्सा म्हणजे लय भारी असतो, औषधी असतो.
आता जरा खाली उतरून घेते, थोडा मसाला तळून घेते. आता दोन चुली असते म्हणजे कालवणाचं नसतं खाली उतरलं, चुली एक असल्यामुळं मसाला तळायसाठी उतरवायला लागलं. आता त्यात मसाला टाकते. कांदा लसूण मसाला 1 चमचा आहे, तरीचा मसाला 1 चमचा आहे, मटण मसाला आहे अर्धा चमचा, आणि आपला घरचा मसाला ते 3 चमचे येत. आता ते मसाला चांगला खलवून घेतला. हे वाटण टाकून घेते वाटल्याला. वाटण टाकल्याच्या नंतर एक पळीभर मी हळदी मिठाचा रस्सा त्यात वतत घेते. वाटण आता चांगलं वाटणाचा आणि त्या मसाल्याचा एक जीव करते. थोडंसं झाकण ठेवून घेते त्याच्यावर 1 मिनिटभर. मसाल्याला चांगलं तेल सुटलं या, मस्त असा शिजवून घेतला त्याला. आता हे वर ठेवून घेते.
अगदी बाणाने आज चुलीवरची गावठी कोंबड्याची चिकन हांडी म्हणायचं की किंवा गावठी कोंबड्याचं मटण हांडी, होय banai?
हा.
काय म्हणायचं?
काय तुम्ही माणसाल ते.
आम्ही जास्तीत जास्त म्हणजे गावठी कोंबड्याच्या मटणाला मटणच म्हणतो. चिकन म्हणजे ते लक्षातच नाही येत, बरोबर नाही?
हम्म?
चिकन
नाही येत. चिकन फक्त बॉयलरला म्हणायचं, गावठीला नाही म्हणायचं.
चिकन कायला म्हणायचं?
बॉयलरला म्हणायचं, गावठीला नाही म्हणायचं. म्हणजे आपल्यात.
बाणायचं कसं आहे, गावठी खायचं आणि रानटी राहायचं नाही banai.
हा. आता गेल्या जरा वावरात कोथमीर आणाय आता.
पोरं गेली तर तिकडं मंदिराकडे खेळायला, नाही तर इथं लय आता त्यांची मध्ये लोटबोट झाले.
लुडबुड झाली असती.
सागर पण गडी तिकडे खेळायला गेलाय, बिराजी गेलाय दूध घेऊन. लय लवकर तयारी केली आज, कारण परत मग कोण जायचं मेंढराकडं, कोण गुराकडं, कोण शेतात, इकडं तिकडं जायला लागते.
हा. मग काय.
त्यामुळं मग जेवण हे 10 वाजता तयार झालं पाहिजे.
दाजी कवाशी येतात काय जण आता.
आईने अगदी ताजे ताजे कोथिंबीर आणली. कंच्या वावरात भेटली आई?
ती काय ते खाल्ल्या वावरात.
खाल्ल्या वावरात ना.
हा.
बाणायला आता इकडे गावाकडे आल्यामुळं ताजी ताजी कोथिंबीर भेटते, बरोबर banai?
तरकारी मरकारी गावतय आता.
हा,
तरकारी भेटतय ताज. पोटभर गावतय.
कोंबडीने अंडा घातलं कोंबडीने की कोंबड्या लगेच कोकते त्या.
कोंबड्याने लय वैरी
<laughs>
त्यांचा अंडा घातलं की त्यांनी खोकायचं.
त्यांनी कोकायचं. बाणाला इकडे सगळं आता ताजं ताजं घरचं भेटतं या.
घरचं कसं खाल्लं तरी त्याला अंत लागत नाही. एकाच्याला लगेच विचार पडतो किंवा लगेच त्याचं कळून येतं. पण घरच्याच किती वापरलं किती खाल्लं तरी कळून येत नाही. पण आपणच व्यवस्थित वापरलं पाहिजे, नीट केलं पाहिजे, नीट खाल्लं पाहिजे.
त्याचं म्हणे ना पटल असं खावावं साजल असं लिहावं नाही का, आपली एक मराठमोळी बोली भाषा.
मग काय आहे ना. आता कोथमीर टाकून घेते. आता एवढी खाली उतारल्यावर टाकणार आहे. चांगली मूठ भरून टाकली.
खरं तर म्हणजे आमच्या गावगाड्यामध्ये आमची एक बोली भाषा आहे, म्हणजे कोंबड्याचं मटण असू नये किंवा बकऱ्याचं बोकडाचं, त्याला बरबाट म्हणलं जातं, बरोबर नाही?
हा, बरबाट असतं काय.
हा, कारण हे बरबाट म्हणजे एक आपली जुनी बोली भाषा. आता
5 मिनिटं आता कडून देणार आहे आणि खाली उतरून घेणार आहे, bhakari करून घ्यायच्या त्या.
banai कसं काय कालवान झालं का तयार?
कालवण झालं आता तयार, खाली उतरून घ्यायचंय आता.
अगदी जोरातच बनवला आज हा. हांडी कुठे घेतली तरी banai?
हांडी होय
हा
कोकणात. उतरू का आता?
हा झालं असलं तयार तर उतर.
झालंय, उतरायचंय काय आता मला.
अगदी बाणाने मेंढराच्या वाड्यामध्ये इथं मस्त बाकी बनवली आजची गावठी कोंबड्याची चिकन हांडी. तरी तर जोरात आली हा कोरड्याशाला.
हा
ह्या गावठी कोंबड्याचं बरबाट म्हणलं तरी चालेल. आता कोरड्यात झालं तयार गावठी कोंबड्याचं. आणि आता चाललं आहे बाणाच्या मस्त बाकी बाजरीच्या भाकरी चुलीवरच्या. किती उकरायला लागल काय?
पाईपलाईन आहे ना पहिली, घर बांधल्यामुळं काही कळा वर मोठे निवडत गप्पा. तिथं शेंडा गावला की मग लगेच सुईला येईल. मग बारीकीत बरं पण खांदायचं नाही, किती बोळ पाडायची. इकडे मागत नाही तिथलं.
उरकलं का नाही काम?
चाललंय ना.
चला या. बाणाच्या इकडे चालले ते आता मस्त बाकी बाजरीच्या भाकरी. आणि आईचं चाललंय कांदा चिरून घ्यायचं. पोरं कुठे आहेत आई?
पोरं गेली ते देवळात खेळायला.
कांदा पण मोठा लय ना
कांदा मोठा लय आपलं ठेवलेला घरी खायासाठी.
banai झाल्या का भाकरी?
हा झालं आता काय आता उरकले, आता जेवायला बसायचंय, जेवाय वाढायचंय आता.
उरकल्या का? हा. <laughs>
भाजी नाही खाली बघून जेवायचं सगळ्यांनी, जेवायचं सगळ्यांनी.
सागर कसं काय झालं कालवण? हा ना?
आणि इकडं मला सांग जेवा.
आजचं हे बाणाने मस्तपैकी चुलीवरचं गावठी कोंबड्याचं कालवण बनवले आणि जेवाय बसतोय. ये जेवायला.
दाजींचं आणि मामाचं चाललंय काम. ते म्हणलं आधी पोरांची पंगत उठून या, परत मेंढरा यांना हलवायच्यात.
एकच नंबर कालवण झाले आजचं हे गावठी कोंबड्याचं.